माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! हर हर महादेव! हर हर महादेव!
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय! खरं पाहिलं तर हा जो 1700 सालाच्या मध्यान्हाला बांधला गेलेला जो किल्ला आहे, तर तो किल्ला फक्त सरदार नारोशंकरांचा किंवा मालेगावच्या जनतेचाच नाहीये किंवा मालेगाव परगाण्यातल्या व्यक्तींचाच तो नाही. खऱ्या अर्थाने मालेगावचा भुईकोट किल्ल्याकडे जर आपण बघितलं तर आपल्या लक्षात येईल की मराठा साम्राज्याचा हा किल्ला आहे. मराठा साम्राज्यामध्ये 18 पगड जाती होत्या. याच्यात हिंदू होते, मुस्लिम होते, शीख होते. मराठा साम्राज्याचा भाग असताना या महाराष्ट्रातल्या सर्व समाजांनी मराठा साम्राज्य घडवलेलं होतं आणि अशा मराठा साम्राज्याचं प्रतीक हे मालेगावात उभं राहिलेलं आहे. या किल्ल्याने या परगाण्याचा, ज्याला निंबायती परगाणा म्हणत होते, या निंबायती परगाण्यावरती जवळपास 65 वर्ष राज्य केलेलं. आज या किल्ल्याचा चेहरामोहरा बदलण्याचा प्रकार, या किल्ल्यावरती एकच रंग शोभून दिसतो आणि एकच रंग राहील, कारण ते मराठा साम्राज्याचं प्रतीक आहे आणि तो म्हणजे भगवा ध्वज. आम्ही कोणी रंग लावला याच्याशी आमचा वाद नाही, पण जर या पद्धतीने किल्ल्याचं विद्रुपीकरण केलं जाणार असेल तर त्याच्या बाबतीत आपल्याला अतिशय सकारात्मक, आक्रमक अशी भूमिका घ्यावी लागणार. शासनाने जाहीर केलेलं आहे की 31 मार्च पर्यंत महाराष्ट्रातल्या सर्व गड किल्ल्यांवरचं अतिक्रमण आम्ही काढू. खरं तर आज आम्ही ही मोहीम घेऊन किल्ल्यांवरती जाणार होतो. चला आपला किल्ला पाहू, चला आपला किल्ला शोधू असं आपण ठरवलं होतं. पण आपल्याला गावातलं वातावरण खराब होऊ द्यायचं नाही. आपल्याला प्रशासनाला संधी द्यायची आहे. मालेगावकरांच्या भावना काय आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवायच्या. हा किल्ला फक्त मालेगावचं सांस्कृतिक प्रतीक नाही आहे. या किल्ल्याकडे जर बारकाईने बघितलं तर मालेगावचं आर्थिक उत्थान या किल्ल्यातून होऊ शकतं. या किल्ल्याच्या भोवती पर्यटन वाढवू शकतं. मालेगाव हट सारखे चांगले प्रोजेक्ट तिथं उभे राहू शकतात. मालेगावातली बेरोजगारी जर कमी करायची असेल तर हा किल्ला आपल्या दृष्टीने अतिशय महत्वाचा राहणार. पण गेल्या 40 वर्षात काय झालेलं आहे? मी काकानी शाळेत शिकलेलो आहे. तिथं मोठे खंदक होते, खंदकामध्ये पाणी होतं. खंदक बुजवला गेला, खंदकात माती भरली गेली, त्याच्यावरती कार पार्किंग आणली गेली. 4 वर्षापूर्वी 2018च्या शेवटी ज्यावेळेस जयकुमार भाऊंना आम्ही मालेगावात आणलं, जयकुमार भाऊ रावळांना एका कार्यक्रमासाठी मालेगावात आणलं, त्यावेळेस भाऊंनी मला विचारलं होतं काय पाहिजे. म्हटलं भाऊ आमचा किल्ला आधी बघा तुम्ही आणि किल्ल्या बाबतीत काय देऊ शकतात ते सांगा. जयकुमार भाऊंना किल्ल्यावरती घेऊन गेलो. किल्ला पाहून आल्यानंतर इथं IMA हॉलला ज्यावेळेस भाषण सुरू झालंय त्यावेळेस जयकुमार भाऊंनी सांगितलं की मी मालेगावच्या किल्ल्याच्या पुनरुत्थानासाठी 1 कोटी आणि 65 लाख रुपये जाहीर करतो. दरम्यानच्या काळात शासन बदललं आणि किल्ल्याचं पुनरुत्थान तसंच राहील. रामदास भाऊ बोरसेंसारख्या लढवया माणसाने एकट्याने किल्ला लढवला. मी खऱ्या अर्थाने रामदास भाऊ लोकायुक्तांपर्यंत गेले. लोकायुक्तांपर्यंत जाऊन रामदास भाऊंनी आदेश मिळवले, पण रामदास भाऊंच्या मागे आपण कोणी दुर्दैवाने उभं राहिलो नाही, हे तुमचं आमचं नादानी आहे. यापुढे मात्र आपल्याला उभं राहावं लागणार, कारण लोक आयुक्ताने आदेश दिलेला होता, शासनाला आदेश दिला, कलेक्टरला आदेश दिला, मालेगावच्या म्युन्सिपल कमिशनरला आदेश दिला की या किल्ल्यावरचं जेवढं अतिक्रमण आहे तेवढं काढा. त्याच्यात साधारणतः 556 झोपड्या आहेत, 6 कमर्शियल एस्टॅब्लिशमेंट्स आहेत, 2 धर्मस्थळं आहेत. कोणतंही धर्मस्थळ हे बेकायदेशीर अशा जागेवर उभं राहणार नाही, राहिलेलं नाहीये. पण काही मुठभरांनी मालेगावात कायदे हातात घेतलेले आहेत. कायदे हातात घेऊन त्यांनी अतिक्रमण करायला कोणतीही जागा सोडलेली नाहीये. किल्ल्यावरती अतिक्रमण झालंय, किल्ल्याच्या बुरुजांवरती अतिक्रमण झालेलं आहे, किल्ल्याच्या खंदकांमध्ये अतिक्रमण झालेलं आहे. चैतन्य देवरेंनी परवा एक फोटो मिळवलेला आहे, मी माझ्या स्टेटसवरती शेअर केलेला होता. ज्यावेळेस 1818चं युद्ध झालं आणि मालेगावचा किल्ला पडला इंग्रजांपुढे, त्यावेळचा तो फोटो आहे. कोणत्या तरी एका अनामिक अशा इंग्रज पेंटरने तो काढलेला आहे. आणि आज जिथं मालेगावचा कालिमा असलेला अल्लामा इक्बाल पूल उभा आहे, त्याला काळीमा का म्हणतो ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. आज तो जो काळीमा असलेला अल्लामा इक्बाल पूल उभा आहे, त्या पुलाच्या बाजूनं, झांजेश्वरच्या बाजूनं हा फोटो काढलेला होता. तो फोटो बघण्यासारखा, किल्ल्याचं स्वरूप काय होतं ते आपल्याला पाहता येईल. आणि अशी परिस्थिती असताना गेल्या 40-50 वर्षात अतिक्रमण होत गेले. लाल किल्ल्यावर कोणी अतिक्रमण करायची हिंमत करत नाही, मग मालेगावच्या भुईकोट बुरुजावर का होत? याबाबत तुम्हाला आम्हाला विचार करायला पाहिजे. ज्यावेळेस आम्ही प्रशासनाला दोष देतो त्यावेळेस आबा आपले 3 बोटं आपल्याकडे, आपण आजपर्यंत षंढांच्या भूमिका घेतलेल्या आहेत. आजही खरं तर माझं म्हणणं होतं की आपण गेलं पाहिजे, किल्ल्यावर गेलो पाहिजे, किल्ला बघितला पाहिजे. पण मला ही भूमिका मान्य आहे की आपल्याला गावात शांतता टिकवायची आहे, आपल्याला प्रशासनाला शेवटची अशी संधी द्यायची आता याच्यामध्ये. जर लाल किल्ल्यावर अतिक्रमण होत नसेल तर मालेगावच्या भुईकोट किल्ल्यावरही अतिक्रमण व्हायला नको.
मालेगावमधील सर्व पक्षीय सर्व संघटनाच्या वतीने आज आपण मालेगावमध्ये माननीय उपजिल्हाधिकारी यांना आपण निवेदन देतो आहोत की मालेगावची आणबान शान असलेला आमचा भुईकोट किल्ला, किल्ल्याची असलेली आत्ताची अवस्था आणि म्हणून जरा हे सगळं अतिक्रमण हटवण्याकरता आम्ही आता शासनाकडे आणि अधिकाऱ्याकडे हे निवेदन द्यायला आम्ही इथे आलेलो आहोत. या प्रसंगी माननीय सुरेश नाना असतील, तुषारदादा शेवाळे असतील, शिशिरभाऊ असतील, जगदीशजी गोरे असतील, सर्वच पदाधिकारी इथे आलेले आहेत, मोठ्या संख्येने आलेले आहात. आणि सगळ्यांची तळमळ ही जी आमची आहे की सरदार नारोशंकरांनी मालेगावमध्ये हा भव्य दिव्य भुईकोट किल्ला बांधला होता. या किल्ल्याने खूप इतिहास बघितलेला आहे, कधी आम्ही आमचा पराक्रम बघितलेला आहे.
आणि ज्या पराक्रमामध्ये आमचं मालेगाव अबाधित आहे आणि असा आमचा भुईकोट किल्ला हा अबाधित राहावा, याच्यावर कुठलं अतिक्रमण होऊ नये, यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. आम्ही असा एक ज्वलंत विषय होता, तो विषय.